केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाचं उद्योग जगताकडून स्वागत करण्यात येत आहे. कालचा अर्थसंकल्प अत्यंत धाडसी असून वित्तीय दूरदर्शित्व दर्शवणारा असल्याचं असोचेमचे अध्यक्ष संजय नायर यांनी म्हटलं आहे. जीएसटी, टीडीएस अशा अनेक बाबी सुलभ करण्यात आल्या आहेत. या अर्थसंकल्पामुळे रोजगार आणि क्रयशक्तीत वाढ होऊ शकते असं नायर म्हणाले. एंजल टॅक्स रद्द केल्यामुळे स्टार्टअप उद्योगांना चालना मिळते असं मत स्टार्टअपचे संस्थापक निनाद करपे यांनी व्यक्त केलं.
स्टार्टअप वर्ल्डमध्ये खूप बेनिफिट मिळालेले आहे. एंजल टॅक्स अबॉलिश झाल्यामुळे स्टार्टअप वर्ल्डमध्ये तर खूपच बेनिफिट होणार. ह्याच्यामुळे काय होणार की फाउंडर्स पण नवीन येणार, एंजल इन्व्हेस्टर्स येणार आणि VC funds पण येणार. ह्या एंजल टॅक्समुळे बरेच इन्व्हेस्टर्स घाबरत होते की त्यांना इन्व्हेस्ट केलं की अननेसेसरी एंजल टॅक्स लागणार. तर ही एक मोठी मूव्ह आहे आणि खूप फरक पडणार आहे स्टार्टअप वर्ल्डला.